एक शुभम धगधगता अंगार, जबरदस्त फुटवर्क ज्याच्याकडे आहे. डाव्या कोपऱ्यातून उलकोनी किक मारण्याचा प्रयत्न, पाहूया किती गुणांची लयलूट करतो. नक्कीच गुणफलक चार चार. टॅकल, ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न आणि मल्टिपल रेड होतो या ठिकाणी. जबड्यात घातले हात मोजिले दात, तीच आमची मराठ्याची जात. वार केलाय, अगदी वरवी वार केलाय गावदेवी संघाच्या डिफेन्सवर. जर्सी नंबर सात.
हॅलो, आटिवली गावचे सुपुत्र मुंबई पोलीस चंद्रकांत मोतीराम पाटील, मुंबई पोलीस चंद्रकांत मोतीराम पाटील, आपणास विनंती आहे की आपण मंचावर यायचं आहे. काल आपण फोर्टी प्लसचं उत्तम खेळ आम्हाला दाखवलं आणि आमचं मनोरंजन आपण केलं. खरोखर आपण उत्तम प्रकारे या ठिकाणी खेळ दाखवून आमचं मनोरंजन केलं. तर आपणास विनंती आहे की आपण मंचाकडे यायचं आहे. धन्यवाद.
थोडा त्यांचा गाडीचा प्रॉब्लेम झाला होता, आले ते. एक गाडी त्यांची बंद पडली आणि दुसऱ्या गाडीमध्ये आलं. परंतु मित्रांनो पुन्हा एकदा असं फेल लावू नका. इथे इथे इतिहास वाचला जात नाही तर इतिहास जाणतो आणि म्हणूनच रायगड आज प्रत्येक पिढीला घडवत राहतो. खऱ्या अर्थाने मित्रांनो आज कोण घडतो या ठिकाणी आणि या प्रथम क्रमांकाचा मानकरी अर्थात गुलाल कोण उडवतो पाहायला मिळेल. गुणफलक दहा पाच, फंडापूर दहा, मुंडानी पाच. मल्टी रेड करावं लागेल शुभमला, हार्दिकला. धन्यवाद मित्रांनो, खरोखरच उशीर झाला परंतु लेट झाला पण डायरेक्ट थेट आलात तुम्ही, कौतुक करेन. चला पंच Langi sir, Joker sir, Vijay Bhoir sir.
काल बरेच मोठे मोठे गार केले गमतीमध्ये आणि थंडीमध्ये सुद्धा गार केले. आता सुद्धा थंडी चालू झालेली आहे. पुन्हा एकदा पाटील सरांकडे जातो. विजय सर, आपण ग्राउंड वरती जायचं आहे.
धन्यवाद. खरोखर असं म्हटलं जातं की उगवला तो तारा धन्य तो रायगड जिल्हा, उगवला तो शुक्र तारा धन्य तो रायगड जिल्हा, महाराष्ट्र आमची मायभूमी, जिथे जन्म घेतला शिवरायांनी, जिथे जन्म घेतला शिवरायांनी. खरोखर नव्हते संविधान, नव्हते आरक्षण, नव्हता कायदा, नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरीही सुखी होता महाराष्ट्र माझा, कारण त्यावेळेस राज्य करत होता आमचा शिवराय माझा, आमचा शिवराय माझा. खरोखर समस्त भारतीयांचे प्रेरणास्थान हिंदवी स्वराज्याचे संस्थापक विश्ववंदनीय महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याच पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे जांभुळटेप गाव. आणि या जांभुळटेप नगरीमध्ये, या पवित्र नगरीमध्ये आज काल आणि आज या भव्य दिव्य कबड्डी स्पर्धांचं उत्तम नियोजन, उत्तम आयोजन झालेलं आहे. धन्यवाद. खरंच कबड्डी खेळ म्हणजे जिंकणे किंवा हरणे हा मुद्दा नसतो. कबड्डी खेळ म्हणजे जिंकणे किंवा हरणे हा मुद्दा नसतोच, तर स्वतःला घडवणं हा त्या मागचा खरा हेतू असतो. आणि असेच अष्टपैलू खेळाडू या ठिकाणी उत्तम प्रकारे खेळ दाखवत आमचं मनोरंजन या ठिकाणी करत आहात. धन्यवाद.
हॅलो हॅलो, ग्राउंड नंबर एक वरती पहिला पुकार देतोय जय हनुमान तर्सेस वर्सेस श्रीराम खारकलाई. ग्राउंड नंबर एक वरती पहिला पुकार जय हनुमान तर्सेस वर्सेस श्रीराम खारकलाई. तसेच ग्राउंड नंबर वरती दुसराही पुकार देतो. ग्राउंड नंबर दोन वरती जय हनुमान पांडवप्र वर्सेस गावदेव मुंडाने. या चारही संघाच्या संघनायकाने चालू सामना संपतात लागलोच ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. चढाई घेऊन चालले मनोहर, जर्सी नंबर सिक्स तलेकर संघाचा. हो हो, काय फुटवर्क आहे. ऍडव्हान्स टॅकल उमेश कडून पाहायला मिळते. काही गरज नव्हती मित्रा, परंतु काय हरकत नाही. गुणफलक आणि आता बाकी माहिष्मती बाहुबली वादली रूपी याचं नाव आहे निखिल भोईर. अगदी खरोखरच कैलासवासी गजाननजी भोईर यांचे सुपुत्र, वडिलांचा खेळ पाहिलेला आहे. विजय भाऊ आपण पाहिला असेल. अहो हो, अडवून चढव करण्याचा प्रयत्न, परंतु मी पुन्हा एकदा बामणकडे जातोय. आपण ग्राउंडवरती एक वरती घेऊन जायचं आहे.
धन्यवाद. जर कबड्डी खेळ म्हणजे मातीतला खेळ, कबड्डी खेळ म्हणजे हो हो खरोखर दोन्ही संघ तुल्यबल आहेत आणि उत्तम चढाया करत खरं तर उत्तम प्रकारे या ठिकाणी खेळाचं प्रदर्शन, खेळाचं प्रेझेंटेशन या ठिकाणी होत आहे. आणि पुन्हा एकदा उत्तम या ठिकाणी खेळाचं प्रदर्शन होत आहे. खरोखर जिंकू अथवा हरू पण पूर्ण शक्तीनिशी खेळू, जिंकू अथवा हरू पण पूर्ण शक्तीनिशी खेळू असं ब्रीद वाक्य खरं तर आमचं आहे. आणि रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करू. खरं तर.
आणि ह्या मॅच मध्ये जर ऋतिक भोईरने तीन कवरी टॅकल केल्या तर आशिष भोईर कडून दोनशे रुपयाचे पारितोषिक. टॅकल मोजाचे आहे. पुढील सत्कार मूर्ती असतील सामाजिक कार्यकर्ते मुंडाणे गावचे सुपुत्र जनार्दनजी खेले शेळके यांचा सत्कार करतील रंगनाथजी दामोदर भोईर यांना विनंती करतो की आपण जनार्दनजी खेले शेळके यांचा सत्कार आपण करायचा आहे. गुणफलक एक वर तेरा एक. गुणफलक जांभूळ टेप श्रम संघाचा होम ग्राउंड आहे. हर्षद चतुरस्त्र चढाईंचा बादशाह मानला जाणारा, बलदंड शरीरयष्टी लाभलेला, जबड्यात घातिले हात, जबड्यात हात घालेल का, हाय फुटवर्क आहे. तत्पूर्वी पुढील सत्कार मूर्ती असतील माजी पोलीस रिटायर अधिकारी शेतजुगाचे सुपुत्र अर्थातच गुणाजी पाटील यांचा सत्कार करतील सदानंद जानू भोईर. गुणाजी पाटील यांचा सत्कार करायचा आहे. सदानंदजी जानू भोईर यांना विनंती करतो की आपण सत्कार करायचा आहे.
आता भट्टी भट्टी हो.
ग्राउंड नंबर दोन वरती काय घडते? डोल्याची पापणी लावताना लावतो. ग्राउंड नंबर गुणफलक बघा तेरा तेरा. हार्दिक रासे चढाई घेऊन निघालाय. किशोर गटाचा प्रतिनिधित्व करणारा हा चढाई पट्टू. पाटील
जे.
पुन्हा एकदा सत्कार मूर्तीकडे जातोय. महाराष्ट्र पोलीस अर्थातच आठवले जाते सुपुत्र चंद्रकांत पाटील. मी रमाकांत भाऊ भोईर यांना विनंती करतो की आपण चंद्रकांत पाटील यांचा सत्कार करायचा आहे. काल चांगल्या प्रकारे खेळी खेळलात आपण आपल्या गावासाठी.
रमाकांत भाई यांना विनंती करतो, चंद्रकांत पाटील सरांचा सत्कार करायचा आहे, आपलं शुभ हस्ते. विजय सर सत्कार थांबण्याचं नावच घेत नाही, कालपासून सत्कार करतोय, आता सुद्धा सत्कारच करतोय. खरोखरच श्रीराम जांभुळटेप कौतुक आहे त्यांचं. जबरदस्त नेत्रदीप करणारे ही टुर्नामेंट दुसरा दिवस टॅकल केला. हो हो, शुभम शुभम कडून पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा उमेश, उमेश दोन्ही पुन्हा एकदा आउट होईल का? आणि टाळ्या वाजतात श्रीराम जांभुळटेप संघ. खरोखर कमबॅक करावा लागेल तलेघर संघाला, बहारदार चढाई करावी लागेल, मल्टीप्लस पॉईंट करावे लागतील तर तलेघर संघाला या ठिकाणी. नंबर वरती विजय सर गुणफलक बदलतो एकोणीस तेरा. चक्रवीद नीरज भोईर प्रयत्न होता, परंतु एक सहज. दोन्ही ग्राउंड वरती जल्लोष, दोन्ही ग्राउंड वरती घरचे साथ मुंडाने आणि जांभुळटेप हा टाळ्या. सामना संपायला चार मिनिटं. ग्राउंड नंबर दोन वरती बॉल देतोय जय हनुमान पांडापूर गाव. तर ग्राउंड नंबर दो एक वरती मध्यंतरपर्यंत सामना संपलेला आहे. गुणफलक चौवीस पुकार देतो जय हनुमान वर्सेस झुंज देल श्रीराम खारकलाई. आणि आपण नोंद घ्यायचं आहे, चालू सामना संपला. मित्रांनो वेल एक दोन तीन मल्टीप्लस पाहूया. पंचांकडे दाद मागितलेली आहे.
नाही नाही, तो नाही खोटा बोलायचा असा.
सूर आणि सरदार आम्हाला ही कोणाची भीती आहे? काही रेड घेतले. पुन्हा एकदा हार्दिक पंधरा पाच गुणांची आघाडी आहे ती मुंडाने संघाकडे.
पुढील सत्कार मूर्ती असतील सन्मान्य श्री नामदेव लखमा भोईर यांना विनंती करतो की सत्कार स्वीकारायचा आहे, स्वीकारावा. सत्कार करतील रमाकांत भाई भोईर यांना विनंती करतो की आपण सत्कार करायचा आहे.
हॅलो, ज्या टीमची फी बाकी आहे त्यांनी फी जमा करा. विनंती करतो तुम्हाला, तुम्ही खेळून सुद्धा फी जमा करत नाहीत.
हॅलो मित्र, अनाउन्समेंट करण्यापेक्षा आपण वैयक्तिक त्यांना बोलत तरी चालेल, पण एखाद्या खेळाडू संघाची फी पुकारणं थोडं आपल्याला योग्य वाटत नाही.
टाइम कर.
आपले प्रतिनिधी असतील त्यांना विचारा तुम्ही. बरोबर आहे. बॅक किक करण्याचा प्रयत्न बॅकवर्ड केलाय केला आणि आव पालखी उचलले रामाची. काय अप्रतिम टॅकल पाहायला मिळतोय. घरचा साग ना साग आयना इंजेली सगळंच उतरलं ना आज. पियुष भोईर, हो हो, मला वाटतं जनार्दन भोईर यांचे चिरंजीव ह्या टीमच अध्यक्ष मानलं जातं असं मला वाटतं. लाभेश भोईर मला सांगतात. खरोखरच श्रीराम जांभुळटेप संघ म्हटलं. पुढील सत्कार मूर्ती असतील सन्माननीय हिरचंद्र काका गदमले यांना विनंती करतोय की आपण सत्कार स्वीकारायचा आहे. सत्कार करतील चंद्रकांतजी भोईर. चंद्रकांतजी भोईर आपणास विनंती करतो की सत्कार करायचा आहे गदमले काकांचा. खरोखरच खऱ्या अर्थाने काहीसे मिनिट ग्राउंड नंबर दोन वरती सामना संपायला सोळा एकवीस. हार्दिक चांगल्या प्रकारे कमबॅक करतो. खरोखरच गावमध्ये उंडाने कौतुक आहे तुमचं. नितीन शेलके राष्ट्रीय खेळाडू.
किती मिनिटं दिलं? किती मिनिटं दिलं? मग द्या एक, कशाला निसतात.
पाहूया एक दोन तीन चार नाही, पालखी उचलले या ठिकाणी गाव देव उंडाणे संघ.
काय सांगायचं?
मोठे मोठे गार केले गरतीमध्ये आणि काल झालो आम्ही थंडीमध्ये. काय कालची थंडी भरणार हो. कृतेश भोईर एक नवीन प्लेअर, नवीन प्लेअर तयार करतात श्रीराम जांभुळटेप संघ. नक्कीच डॅशिंग प्रयत्न आहे तलेगार संघाकडून. चला जतीन घासे, दिनेश घासे आपण लगेच यायचं आहे. तसेच जे हनुमान पंढरपूर आपण सुद्धा यायचं आहे.
नक्कीच इथून पाहायला मिळतो ऋतिक भोईरने तब्बल चार टॅकल केलेला आहे, त्याच्यासाठी पारितोषिक आशिष भोईरकडून दोनशे रुपयाचे पारितोषिक. जरा टाळ्या होऊन जाऊ दे गावकरी हो. ज्याची किशोर गटामध्ये रायगड जिल्ह्याचा संघ प्रतिनिधित्व करणारा आयुष घासे गावदेव मुंडणे संघाचा मगाशी पाहायला मिळालं. पाहूया पंढरपूर संघाचे प्रतिनिधी आलेला आहे. खरोखरच मित्रा कौतुक, खूप खूप शुभेच्छा. कृतेश भोईर कडून धुरला गँग, धुरला गँग कडून रुपयाचे पारितोषिक. इथे गुलाल उडवायचा आहे, धुरला नाही आपल्याला. पाहूया चढाई होईल का कृतेश भोईरची. संघर्षाच्या अंधारात तुम्ही हिंमत कायम ठेवा, कारण सूर्य आणि चंद्रालाही कालाचं ग्रहण लागतं. संघर्ष करावा लागेल, तुम्हाला घासावा लागेल आणि चमकावा सुद्धा लागेल. ग्राउंड नंबर एक वरती काय मॅच रंगले. गुणफलक तेहतीस दहा. कमबॅक करतो. चला थर्ड अँड फायनल कॉल. गावदेवी मुंडाने पांडापूर अ आपण लागलीच ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. मी विजय सरांकडे जातो पुन्हा एकदा ग्राउंड नंबर एक वरती मामा घ्यायचा आपण.
खरंच आपण नेहमीच पुकार करतो की सर्व खेळाडूंनी ताबडतोब तातडीने हजर व्हायचं आहे. खरं तर ग्राउंड मोकळा असल्यानंतर खरं तर आनंद येत नाही, परंतु खरोखर असं म्हटलं जातं की शिस्त, जिद्द, टीमवर्क आणि वेळेचे महत्व हे मूल्य खरं तर आपण प्रत्येकाने शिकले पाहिजे. ते पुस्तकात शिकता नाही, परंतु ग्राउंडमध्ये मात्र शिकता येतात. म्हणून या मूल्यांचं आपण खरोखर जतन करायला हवं. शिस्त, जिद्द, टीमवर्क आणि वेळेचं व्यवस्थापन पाळायला पाहिजे.
हो हो होतो. पियुष भोईरने जर दोन पॉईंट मारले तर धुरला गँग कडून दोनशे रुपयाचे पारितोषिक. चढाई घेऊन चालला घर इंजिली जनार्दन भोईरचे सुपुत्र. एक दोन पाहूया मल्टी होती की काय.
हो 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 हो. सोडून द्यायचं आहे मित्रांनो. आज सुद्धा तीच लयलूट होतोय हो विजय मामा. काल सुद्धा झाली आणि आज सुद्धा पाहायला मिळतोय. तलेगार संघाचा चढाईपटू मनोहर वारंवार चढाई करतोय, परंतु मल्टी प्लस पॉईंट गिरावं लागेल मित्रा, तरच तुझा गुणफलक वाढेल. रिकाम्या हाती परततोय. चला गावदेवी मुंडाने जय हनुमान पांडापूर अ ग्राउंड नंबर एक वरती सुद्धा थर्ड अँड फायनल कॉल. जय हनुमान तसेच वर्सेस श्रीराम खरकलाई.
लिंक पाठव आम्हाला, दाखव लाईव्ह लाईव्ह दाखव लाईव्ह आयला घालवले लाईव्ह.
नजर हटी दुर्घटना घटी, लक्ष नव्हतं मित्रा तिथं.
त्या आई जावडे जाऊन टाका खाली.
आणि काय टॅकल करतोय तलेगार संघ.
जागा द्या विराज वायसीशी अशी ढेंग टाक वरती, ढेंग टाक.
शंकरनाथ झालाय.
हा, आता बस खाली.
क्रीडा रसिकामध्ये सन्माननीय अंबाजी भोईर आपण विनंती करतो की स्टेजवर यायचं, आपल्या या ठिकाणी सत्कार करण्यात येईल, सत्कार स्वीकारावा.
काय घ्या उगार.
अंबाजी भोईर आपणास विनंती करतो.
नेट दिसतंय का बघू, नाही तर दाखवून काय फायदा नसतात. ॲप घेतलं
एक उत्कृष्ट ताशावादक ज्याने आपण रायगड जिल्ह्यामध्ये आपल्या गावाचं नाव केलं, तिथे जाऊन गेला तरी चालेल मित्रांनो.
तेच दिसतंय ना.
खरोखरच कैलासवासी केशव भोईर असतील, अर्थातच अंबाजी भोईर यांचे बंधू
हा, हायरल आयूचा एक ॲप.
गावदेव मुंडाने जय हनुमान पांडापूर. चला मित्रांनो,
आता बस जिंकले त्याला वरून त्याला एक खाना तसंच.
तीस दशक तोच दरारा, तीच जिद्द आणि तीच ताकद घेऊन चाललाय.
काय नाही.
विजय होतोय. विजय संघाचे अभिनंदन श्रीराम संघ.
अ मध्ये कुठे खेळलाय तो?
तर हारलेल्या संघाचे तलेगार आपलं सुद्धा कौतुक या ठिकाणी करेल. अप्रतिम आपण झुंज दिली त्या ठिकाणी. चला धन्यवाद, कौतुक करेल गावदेव मुंडाने संघ, दिनेश घासे, जतीन घासे, मयूर घासे. चला third and final call, Jai Hanuman Tarshej versus Shriram Kharkalai.
ए इनीट खुर्ची हांजा आपल्याला एक जा कुठं तरी हांजा.
त्याच्या ताब्यात सोडून गेलो तो माणूस चुकीचा निवडला हो मी.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. अगदी चौदा पंधरा वर्षाचा मुलगा असेल, परंतु काय आपल्या गावाचं नाव आणि आपल्या स्वतःचं नाव रायगड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवतोय. किशोर गटाचं प्रतिनिधित्व करणारा हा गुणी खेळाडू गावदेवी मुंडाले संघाकडून सन्मानित करतील राष्ट्रीय खेळाडू प्रवीणजी भोईर यांच्या शुभ हस्ते. चला दर्शक संघ, शेजारी संघ, श्रीराम पालकरे संघ, कौतुक करेन आपलं. चला आता ते स्वयंसेवक आहेत ना आपले, काहीच पब्लिक साईडला केली तर बरी पडेल, कारण का संघ आपल्याला दोन्ही सामने पाहायचे आपल्या मान्यवरांना. मंजिलें उन्हीं को मिलते जिनके सपनों में जान होते, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है. परंतु हौसले या ठिकाणी कोण उडान करेल?
विनीत, तिथे दोन खुर्च्या आहेत ना, त्या जार लावला तिथं, ती हांद.
श्री गावदेवी मुंडाले की पान्हापुरे संघ, जणू काही फायनलचा सामना पाहायला मिळेल या ठिकाणी.
जा लवकर, जा जा लवकर. अरे बसाला, अरे बसाला होईल हो, बसून धर.
दोन वर्षामध्ये दोन हजार सोळा मध्ये कमबॅक करते गावदेवी मुंडाले संघ.
जा जा, हांजा हांजा लवकर.
अनेक वेळा विरोध करताना दिवनांग येथे, उरण येथे तब्बल मला तीन चार स्पर्धेमध्ये.
रिकामी आहे ती, लवकर हांजा कुठं तरी हान.